वतन वतन मेरे आबाद।
हॅलो.
कलेक्टर सर नमस्कार, मोहन अग्रवाल बोलतो, शिवसेना जिल्हाप्रमुख.
हो हो, आहे नंबर. हां.
हां, काय नाही सर, ते याच्यासाठी फोन केला. मंठा तालुक्यात आमचे बोराडे, प्रल्हादराव बोराडे यांनी त्यांनी फोन केला. आता ते मंठा शहर, पाटोदा, तळणी आणि पांगरी गोसाई, हिलस, आता ते वाढलं आहे पाण्याचं प्रमाण प्रत्येक गावामध्ये. तर आपल्याला काही स्थलांतर वगैरे करून शासनाच्या वतीने काही मदत ताबडतोब पाठवा ना जरा तिथं. मंठा शहरात तर कोणीच नाही आलं म्हणे अजून.
हां, आता एक पांगरी खुर्ची आपण शिफ्ट करतोय, केले.
अच्छा.
हां, त्याचे केले आपण.
पाटोदा, पाटोदा.
पाटोद्याचं नाही केलं आणखी, आता ते विचारतो.
हां, तर थोडे थोडे सर काही कुमक वगैरे ते मागवायची असेल तर मागून जरा थोडं जरा सिरियस आहे म्हणजे जरा कार्यकर्त्याचे लोकांचे फोन येत आहेत.
आता पाऊस थांबलाय का काय?
हा, इकडं चालू आहे सर, परतूरला तर सारखं आहे, रात्रीपासून चालू आहे.
मी आता व्हिडिओ कॉल केला.
व्हिडिओ कॉल वगैरे करून विचारून घ्या ना साहेब महसूलच्या लोकांना.
नाही, केली मी आता केली.
अच्छा.
RDC, disaster officer असतात ते, SDO, दोन्ही तहसीलदार वगैरे.
अच्छा.
आता एक आपलं शिफ्ट केलंय पांगरी खुर्दचं, बाकी कुठलं शिफ्टिंगचं आता, कारण रात्रीमध्ये काय आहे, आता आपण शिफ्ट करतो म्हणजे तिथे धोका वाटतोय.
अच्छा.
आता प्राधान्य त्याला देणार, बाकी थोडं नुकसान वगैरे असेल तर ते उद्या बघणार.
हो हो सर, हो. मी तसं काही असेल तर सर मेसेज टाकेल तुम्हाला. हां.
हां, मग तसं कॉल मेसेज काही करा, रात्री किती उशीर असेल, कुठं जर काही शिफ्टिंगची गरज वाटेल ना ते सांगा मला.
ठीक आहे सर.
धोका आहे किंवा असं ना.
ठीक आहे सर.
ओके.